ऑनलाईन बरोबर हे पण एक ऑफलाईन गिफ्ट. चला छान आहे. चला मुख्यमंत्र्यांकडनं दीड हजार, इकडून दोन हजार. बहिणींची मज्जा आहे. होय, पैठणीच घेतात वाटतं आता. हा? चला तर आज आहे रक्षाबंधन, भावा बहिणीच्या अतूट नात्याचा हक्काचा आजचा दिवस आहे. आणि आता ताई करतायत आहोंचं औक्षण. तर पहा, आणि दीड नंतरचा मुहूर्त होता, एक बत्तीस नंतर नारळी पौर्णिमा. शुभ दिवस. सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
अजून एक गाठ मारू.
आणि आजचं स्पेशल स्वीट पेढा बर्फी काही नाही तर ही नारळाची वडी, खोबऱ्याची बर्फी. आज नारळी पौर्णिमा, नारळाचाच खाऊ खायचा असतो. चला आता टर्न. अहो ह्यांनी पडायचं ताई तुमच्या, ह्यांनी पडायचं, दोघं पडा, तुम्ही पडाव.
की बाबा
हा अजून भरभराट होते दोघांची, मग काय.
अजून भरभराट होऊ दे.
ऑनलाईन बरोबर हे पण एक ऑफलाईन गिफ्ट. चला छान आहे. चला आता कोणाचा टर्न? देवांश.
ऑनलाईन.
ऑनलाईन. अगं बाई ताई तुमची ऑनलाईन.
अरे वा, हा डिजिटल.
हा डिजिटल, मुख्यमंत्र्यांनी डिजिटल दिलं ताई भावाची.
लाडकी बहीण योजना,
हा ना, घरात पण ऑनलाईन. होय सगळे, होय सगळे पैसे खात्यावरच दिसले पाहिजेत.
घ- घरोघरी लाडकी बहीण योजना.
हा अगं बाई झालं का? बघू बघू आम्हाला दाखवा इकडं.
हा झालंय. हा त्याच्यात दाखवा.
किती? दोन हजार. अयो मुख्यमंत्र्यांकडनं दीड हजार, इकडून दोन हजार. बहिणींची मज्जा आहे. होय पैठणीच घेतात वाटतं आता. हा आता कार्तिक दादाला राखी बांधणार आहे सई दीदी. अरे वा छान लावलं कुंकू.
आणि करू
हा कर ना सोन्याच्या ह्याने, हा फिरवायचं. अरे वा, हम्म ठेव आता आणि औक्षण करा.
पहिले
आधी औक्षण करायचं आणि मग राखी बांधायची. घे आता राखी बांध.
हा ते
घे मागे.
आता आता कोणाचा टर्न? सृष्टी दीदी.
Thank you, thank you.
तिला काय काय तिला डायरी हवी होती काय?
हो.
हा म्हणते. हा खुश झाली का?
कार्तिकला नाही आवडलं, तो म्हणतोय वेगळं काहीतरी नाही.
चांगलं आहे की.
आता म्हणलं पर्स तर भरपूर आहेत त्यांच्याकडं.
पर्स कुठं छान आहे, तिला आवडलं उलट आहे ना ग? Thank you मन.
Thank you, thank you.
छान लावला सईने. देवांसारखा विचारतो एक कधी वाजणार आहे, एक कधी वाजणार आहे. हा काय रे बाळा, तो जास्त एक्सायटेड आहे कधी दीदी राखी बांधणार आहे. देवांशला पाहिजे लाईटीची राखी, हो ना देवांश? आणि आता दीदीने आणली आहे त्याच्यासाठी. कोणतं कार्टून आहे रे त्याच्यावर? हो रे बाळा, Superman का भीम आहे?
Superman.
आणि फायनली त्याच्या आवडीचीच राखी हो ना रे. बघू तुझी राखी दाखव. सुपरमॅन. हा लाईट लाव, लाईट.
आणि त्याला ते चांगलं का नाही बर्फी चांगली का नाही?
चालेल ना आता बर्फी. हा हा लागली लाईट.
गिफ्ट दे देवांश तू आता.
अरे वा वा, आता दीदीला गिफ्ट द्या. ए त्याला गोड चार ग थोडस, त्याचं तोंड गोड कर आधी. हात हात चांगलाच चमकतोय, लाईटीचा हात चमकतोय. दीदीला गिफ्ट द्या,
ती गोल टिकली लाव.
दीदीला दे गिफ्ट.
अगं थोडा वेळ लावायची बाळा.
Thank you. दीदीला नमस्कार केला तरी चालेल, तू कर देवांश नमस्कार कर, दीदीच्या पाया पड. हा खूप मोठा हो, छान शाळा शिक, हो की नाही, नाव कमव. सगळे एकदाच त्याच्या तोंडात घालते काय? पी लाईट लावून दाखवतोय. चार दिवस राखी शोधत होता लाईटीची आणि शेवटी त्याला हा रा तुला सापडली,
Living. मला
तुला सापडली. दुकानवाला पण म्हणतोय शोधत आहे त्याला, चार दिवस राखी शोधत होता. आता तुला कार्तिक दादाचे गिफ्ट देईल ना ते तुला छान कामाचं आहे बरं का. काय गं पिलू?
बर्फी चार बाळा त्याला, बर्फी चार थोडी. आज करा तोंड गोड. गोड आवडतं का? <laughs> तो ती हॅपी झाली म्हणलं ना, सगळ्यात जास्त ती हॅपी होणार.
देवाशी उभा राहा. देवाशी देवाशी तू उभा राहा.
अय्या, देवांशला पण गिफ्ट आहे का? बाई, देवांची तर मजाच आहे कॅडबरी सेलिब्रेशन. चल आता तुला राखी बांधायची, उठा. बडे से छोटे तक. दादू नाही टोपी घातली का? काय रे दादू?
टोपी घातल्यावर दिसेल का तो?
हा ना तो, हा बघू इकडं बघ देवांश, दिसली नसती ना. दे दीदीला गिफ्ट. दीदी बरोबर कार्तिक दादांनी त्याला पण आणलं कॅडबरी सेलिब्रेशन आणि दीदीला गिफ्ट, हो की नाही? हम्म, दीदीला दे आणि नमस्कार कर दीदीला, नमस्कार कर. हम्म,
कार्तिक कितवीला गेला?
छान.
सातवीला असेल ना?
आठ
आठवी. सेम आहे का हे दोघं? नाही, सॉरी, या दहावीला.
दोन वर्षाचं अंतर आहे. या दहावीला आहेत ना.
हा, सॉरी, परत आठवीला बसवलंय.
औक्षण काय केलं का पिलू?
नाही.
कर ना.
हे ड्रेस किती छान दिसतोय आता.
हम्म, छान दिसतात, घालतात आधी मधी.
हा, घातलेलेच नसतील.
चला, हॅपी रक्षाबंधन वीरा शेठ.
मागे
हसतोय तसाही आज वीराचा बर्थडे, तिसरा श्रावणी सोमवार.
हा. हो.
काय वीरा, हॅपी बर्थडे पण आहे मग वीरा तुझा.
हा.
हा वीरा तर छान दिसतोय लाल लाल.
खरंय, हा म्हणतोय खरंय.
खरंच आहे हो ना रे वीरा?
हा.
तिथीनुसार
तू ना ते कपडे तेलकट कर.
बाहेर गेले.
नमस्कार कर आता वीरा दीदीला.
तो बोलत नव्हता, तेव्हा ते गेलं तेव्हा बोलायला लागला.
दीदीला नमस्कार कर, पाया पड. हा खूप मोठा हो.
दे की आखी बर्फी सोडून आली.
नको नको, तोडूनच देऊ देऊ. अय्या दाखवतोय तो.
नाही, चांगलं आहे.
अरे वा,
पण ऍपल स्ट्रॉबेरी.
आवडला का दीदीला? हा छान आहे.
जाऊ दे, असू दे. चांगलं आहे का?
हे बघा, पिझ्झा खातोय मी.
पिझ्झा खातोय.
पिझ्झा नाही येत. माहिती आहे.
पिझ्झा लय कडक आहे.
चला गोड चारा, आज वीरचा बर्थडे पण आहे.
नाही आहे.
आता आपण धायरीला जायचं ना?
हा.
हम्म. चला आता वीरा हात कर पुढे बाळा.
कॅट दिदू.
जायचं.
जायचंय ना?
त्याला कॅडकडे तो रात्रीपासून लावलाय कॅडकडे, मग आता जायचंय, जायचंच आहे.
मग जायचं की. कसंही चालतं, बहीण भावाकडे जाऊ शकते, भाऊ पण बहिणीकडे जाऊ शकतो, हो की नाही रे?
हम्म.
वेळेनुसार.
दीदीने एकाला आणलंय म्हणजे महादेवाचा तिसरा डोळा आणि एकाला काय ग कृष्णाचा मोरपीस.
कृष्णा.
अशाच राख्या आणल्यात निवडून.
हा का? भारी आहे की मग.
हा.
चला आता काय,
दे की गिफ्ट दे.
आता दीदीला.
आणि नमस्कार करायचा दीदीला.
पाया पडायचं दोघींच्या.
दीदी कर ओपन, दीदी ओपन कर.
वा मस्त आहे.
दोघींची भांडणं नको म्हणून पिंक पिंकच आणले का तुम्ही?
नाही.
नाही नाही, आम्हाला आवडे नसते ते.
होय आवडतील असले.
हे भारी आहे सेल्फ.
ते पण छान आहे.
वेगवेगळ्यात का?
छान आहे.
मला ते आवडलेलं, त्याला हे आवडलेलं.
हा होय छान आहे.
दीदीला घेतलेलं.
पण प्रकारे मस्त असं रक्षाबंधन झालेलं आहे, हो की नाही?
आणि मला चांगले मिळाले आहे.
हा, आणि याला चांगलं मिळालेलं आहे लाईटीची.
त्रिशूला त्रिशूला बघ ना काय आणलंय.
त्रिशूला काय आणलंय?
आते आते.
त्रिशूच्या इथे पाहू ना.
शूज आहेत ते.
नको मला.
त्यातच आहे.
बॅगेत
अगं बस बाळा, मी उचलून
आते आठ आठ
बॅगेत आहेत ना?
बॅगेत आहे का?
ठेवले.
चिप्स देऊ का त्याच्यावर?
हम्म.